बघा मित्रांनो, ते बघा, झूम करा, करंदाच्या बिया पाहिल्या का? बऱ्याच दिवसानंतर करंद खाल्लेले भारी लागायला लागले. यो गुतलो गुतलो गुतलो, मेलो मेलो मेलो, वाचलो वाचलो, गेलो, संपलो, हालो. त्या जाळीला बघू आपण आहे का नाही, नसलं तर चाललो फायनली. कारण इथं जे आहे ना आमच्या चांदे कोणतरी येऊन गेलं करंद खायला. मोकार काटे टोचलेत मला, मोकार दोन चार काटे टोचलेत मला. हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, पाहिलं का? अरे भाऊ लाईक करा व्हिडिओला.
I don't think so.
केला का?
No, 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 no. I don't think so. No, no, no,
लाज वाटते तुम्हाला, लाज वाटते? चांगले व्हिडिओ आवडत नाहीत ना.
ever, ever, ever gonna happen.
अरे मित्रांनो, आज मी एका अशा ठिकाणी आलेलो आहे, आमच्या गावाच्या जे आहे ना जवळच एक अशी घाट आहे, घाटी इथं नुसता नुसता आंबा भेटतो आपलं, नुसते करंद तिथं, करंदच करंद. तुम्हाला मी आज एक स्पेशल व्हिडिओ चालू केला आहे आपण, तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे मित्रांनो मी करंद कसे खातोय, करंद. आणि गावाकडचा हा सीझन आणि हा येळेचा आहे फक्त मीच करू शकतो. बघा तुम्ही आज माझ्या, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यावर लाईक करा.
You'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope,
बघा मित्रांनो, ते समोर दिसतं ना तुम्हाला, त्या सगळा अंडपाव लटकलेला आहे, म्हणजे आपलं अंडपाव सारखंच आहे ते, पण ते कवटाच झाड आहे मित्रांनो. बघा त्याला किती भारी कवट आले, त्याला नॅचरल, त्याला म्हणजे नैसर्गिक वातावरण. आणि एकदम असं जंगलाचे एरिया आहे. रात्री इथं जे ना 50-20 चोरं हिंडत येतं मस्तपैकी. ह्या रोडने जे नुसते चोरच असतात, इथून कोणीच जात नाही, फक्त इथून. ते तुम्हाला सांगायचंय मला, नुसते कावटाची आणि करंदाची झाड आहेत. तर चला बिना गिअर टाकलेली सायकल घेऊन जाऊ, कारण उतार आहे. उताराची आपली मोटरसायकल, आपली FZ, आपली कावासाकी निंजा S2R मोकार जाती, बिना गिअरचीच पळती. चला, वेड लावती अशी जीवाला गावाकडची माती या. काय पुढे कॅमेरामॅन काही बोलत ना आम्हाला.
जीव लावती काही येत नाही मला, पण आता चाललंय म्हणून चाललंय, बरं चाललंय. देवा तुका म्हणे माझे कसे जसे होईन तसे. बघा आमचा दुष्काळ पडलेला एरिया आता पावसाने जे ना थोडाफार चांगला झालाय, नाही तर इथं सगळा दुष्काळाच आज जायचा पहिले. आता अजून पण थोडा थोडा दुष्काळ आहे या साईडला बघू शकता, नुसता खाणीच आता मोकार. आणि पुढे तुम्हाला आता अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे मी, जिथं जे ना करंदच करंद भेटते बघायला तुम्हाला.
A nope, a nope,
फक्त बघा तुम्ही आता माझ्या आयला करंद पण कुठे येतं, नुसतं चालत म्हणून चाललो.
definitely nope, a nope, nope, a nope.
बघा मित्रांनो, बघा आता मी कुठं आणली गाडी. फक्त आपली गाडी पंक्चर नाही झाली म्हणजे बरोबर, नाही तर डोकं उठून घेऊन जावं लागेल. यो जंगल, हो नुसतं जंगलच आहे ना. कोणाची गाडी आहे इथं? आता आयला आपल्या आधी कोणतरी दोन चार जण आले इथं. होय, येतो आहे त्याच्या आयला आवडच खेळ. चला आता चालू करतो एकाच किकीत. बाबू झाली बा चालू, आणि एकाच किकीत चालू झाली गाडी. बघा एका हाताने गाडी चालवतो भाऊ, जोक नाही इथं. काय कोणाला चालते ते काय ते फक्त मीच करू शकतो, कोणी पण करू शकत नाही, समजला का? एका हाताने, आणि ते पण कच्चा रोड आहे, रोडच लय खतरनाक आहे, पण आता चाललंय म्हणून चाललंय. फक्त तुमची साथ आहे म्हणून मपलं चाललंय, नाही तर मपलं काय खरं आहे आईला. बघा मित्रांनो आता लय घाटा घाटाने चाललोय मी. तुम्ही फक्त तुमच्यासाठी एक स्पेशल कंटेंट घेऊन आलोय करवंदाचा गावाकडच्या. तर आता चला बघू कुठे आहेत करवंद, भेटतात का नाही, किती लांब जावं लागत आहे काय माहिती तिच्या आईला, पण भेटते ना करवंद, भेटते ना आपली इथं. आपली मस्त का आपली गाडी इथं सावलीत लावू आणि इथं शेजारीच बघू करवंद कुठेतरी. आता काटा घुसला असता मित्रांनो. बघ अरे बाप, हे बघा, नाही राहू हे काटे नाही राहू, लाज वाटली पाहिजे मला, मी काही सांगतो. दारूच्या बाटल्या घेऊन त्याला लाज वाटली पाहिजे. कुठं राहणार काही कुणी कार्यक्रम करत, आम्ही डायरेक्ट उघडीस, आम्ही डायरेक्ट पकडीलंय. बरं झालं तर कोणी माणूस नव्हता, नेमकंच आम्हाला यायच्या आधी एक पॅक मारून गेलाय. चला येडे चाळे नाही करायची. एनर्जी ड्रिंक खातो मी आता. एनर्जी ड्रिंक नाहीये, एनर्जी पुडी आहे. निमी अर्धी खाली सांडली, लाज वाटली पाहिजे मलाच माहिती.
मित्रांनो, मॅन वर्सेस वाईल्ड. मी चाललोय आता राणा वनानी करंद खायला. किती लांबवर जावं लागत आहे काय माहिती करंद खायला. चला मित्रांनो, फर्स्ट टाइम आला, पहिली जाळी सापडली. हा बघ, ही असते करंदाची जाळी, करंदाचं झाड. ही जी फांटी आली ना इकडं, ही हा बघ ही. आता याला करंद आहेत का बघून मला एकदा. तिचे काटे लय बेकार असते रे भाऊ. हा बघ, बघा दाखवतो तुम्हाला, एक सुद्धा करंद नाही याला. हा बघ, कोणतरी आपल्या आधी आलतं, कार्यक्रम करून गेलाय. चला दुसरीकडं. करंदाचे जाळे पाहिल्यासारखे राहिलेच नाही कोणी आयला रे. इथं एकच जाळी नाही बाबा. हे पोपट ना म्हणजे बरोबर होईल.
有人。
हा बघा, अजून एक जाळी सापडली बरं. रानावनाने चाललोय अतिक परिश्रम घेऊन, पण का मला काय करंदा दिसणार. कारण ते झाडं दिसते बाबा, ही सुद्धा करंदाची जाळी आहे, पण इथं काय करंदा नाही इथं. आयला
वर एक तेवढीच.
ताबक ती एक दिसलं का मित्रांनो? ताबक झूम करा. ताबक ते काळा काळा करंद दिसलं का तुम्हाला एक? अहो ते एकच करंद राहिला आता, ते खायचं म्हणले हो.
दिसले दिसले.
बघा मित्रांनो, बघा ते करंदा बघा फक्त तुम्ही. इथं बघा दिसले का तुम्हाला काळे काळे, पण एवढे लांब आहेत ते हातालाच येणार च्या आईला. बघा ते किती वर आहेत, हातालाच येणार आमच्यापासून लय लांब आहेत ते, बरेच लांब. बघा ते काळे काळे दिसले तुम्हाला, आता ते करंदा इथं. आणि एवढी मोठी जाळी आहे करंदाची, पण हिला जे ना फक्त वरच करंदा इथं, खाली करंदा नाहीतच. कायच करावं काय नाही मला काही कळना. हा एक करंदा आहे भाऊ, हा बाकी एक करंदा हाताला येण्यासारखं आहे मित्रांनो. तुमच्यासाठी मी बघा मित्रांनो, ते बघा झूम करा, करंदाच्या बिया पाहिल्या का? बऱ्याच दिवसानंतर करंदा खाल्लेले भारी लागायला लागले. हा बघा, हा बघ मित्रांनो, डोंगरची काळी मैना म्हणून ओळखलं जाणार हे करंद. हा मित्रांनो, हा बघ, पाहिलं का? हे बघा तुम्ही करंदाचा नीट बघून घ्या. हे जे आहे ना, हे रस असतोय करंदाचा, हेच तो चांगला लागतो, हेच रस असतो तो. गावरान मेवा म्हणून ओळखलं जाणारं करवंद हे एक म्हणजे गावरान मेव्यामध्ये येतं. मी लय चांगला नाहीये, मला काही माहित नसतं, पण मी काही सांगत असतो, पण ते तुम्ही समजून घ्या.
I don't think so. No, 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 no.
लय काटे बेकार आहेत तरी पण आता
I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
आमच्या कॅमेरामॅनला पण द्यावं लागेल ना. हा बघा आता मित्रांनो, बघा फक्त मित्रांनो तुम्ही माझ्या फक्त आता माहिती
I don't think so. No, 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 no.
दोन करंद घेतले. पडलं बॉ राहिला रे, पडलं बा चायला खाली एक तर लय दिसत होती.
I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever happen.
हा बघ, हा बघ मित्रांनो, हा बघ करंद
I don't think so. No, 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 no.
गेला आतमध्ये डायरेक्ट.
Maybe someday you'll have it your way.
खायला करंदाच्या काय जाळ्या होत्या, काय कमून तोडल्या का नाही चायची धंदा आणली.
Maybe someday it'll all work out.
करंदाच्या जाळ्या हा बघ, इथे करंदाच्या जाळी. हा बघ ती करंदाची जाळी तिकडं पण आहे, तिकडून जायला पाहिजे होतं आपण.
Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope.
वर वर नाही आला परत घुसताना घेऊ. चालू का?
Probably never, ever, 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 ever gonna happen.
बघा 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 मी कुठून चाललोय बघा.
Oh no.
काय बघू राहिल तुम्ही, जे बघा ते बघा ना. चला चला बघू मित्रांनो, लय काटे बेकार काटे आता, काटे काट्याने चाललोय मी आता. हा बघा आता, बघा फक्त मी माझ्या आता माझे हाल बघा फक्त तुम्ही, हाल माझ्या जिंदगीतले पहिले वेळ झाले मी एवढा. बाबू काटे, अरे बाप, यो
So,
गुतलो गुतलो गुतलो, मेलो मेलो मेलो, वाचलो वाचलो, गेलो, संपलो, हालो.
so, no, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
Oh shit, अयो डोळ्याला गेलो, वाचलो मी, लय वाचलो, बेकार वाचलो.
I don't think so. No, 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 no. I don't think so.
बघा बघा आता इकडं बघा, इथे एक जाळी आहे, पण आमच्या आधी यायच्या आधी 100% कोण ना कोणतरी आमच्या यायच्या आधी इथं कोणतरी कारण करून गेलाच असणार.
No, no, no. It's never, ever, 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 ever gonna happen.
अयो
I don't think so. No, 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 no.
बोळकांडा बोळकांडाने आलोच बरं का, पण काही सुधारणा नाही आम्हाला.
Maybe someday you'll have it your way.
आयला नुसत्या जाळ्या मोकळ्या जाळ्या आहेत बा, सगळ्या सगळ्या जाळ्या मोकळ्या आहेत. काय करावं काय नाही. कोण आलं काय आमच्या इथं, आमच्या आधी कोणतरी आलं इथं.
Maybe someday it'll all work out.
काय करतो, गरम झालं का?
Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope.
लय गरम झाला काय? थोडा गार होऊन दे मग.
Probably Ever, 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 ever gonna happen.
करंदा दिसणार भाऊ.
Oh no.
नुसतीच म्हणायला आलोच करंदा खायला. मोकळा मोकळा आहे विषय सगळा. इथून एक शूट घे. चलो. बघा मित्रांनो, केवढ्या भयानक जंगलामध्ये मी सध्या. तो रोड दिसतो समोरचा तुम्हाला खाली, फक्त तेवढा रोडच फक्त इथं आहे, नाही तर बाकी काहीच नाही. रात्री इथं कोणीच येऊ शकत नाही, कारण इकडे मोकार हॉरर प्लेस म्हणून ओळखलं जाणार माझ्या गावाशेजारी हे ठिकाणी. इथं रात्रीच्याला कोणी येत नाही. आता आम्हाला त्यातच जायचंय. तिथे एक जाळी आहे, त्या जाळीला बघू आपण आहे का नाही, नसलं तर चाललो फायनली. कारण इथं जे आहे ना आमच्या चांदे कोणतरी येऊन गेलं करंद खायला. मोकार काटे टोचलेत मला, मोकार दोन चार काटे टोचलेत मला. हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, पाहिले का? अरे भाऊ, लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा नवीन असेल तर सबस्क्राईब करा. एवढी मेहनत घेऊन पण सुद्धा तुम्हाला काय काय भोंगळा नाचो का मग व्हिडिओसाठी? रताळ हो. तिकडे आहे गाडी, गाडी नाही ना बरं का आपली कोणी.
So, no, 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 no.
हे काय एक जाळी ना लांबून दिसली मला एक जाळी.
I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever
खरंच काय नाही राव. आईला. इकडे आता मेन रोडला लागतो ना आपण डायरेक्ट इकडे.
I don't think so.
मित्रांनो बघा मित्रांनो, हालीचे दिवस नाही पुढे हिंडतोय मी.
No, I don't think so.
म्हणलं करंद खायला जमते ना आज, म्हणलं आज होईन काहीतरी चांगला विषय.
No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
काय काय सगळा खेळ खंडोबात झालाय. एक सुद्धा करंद खायला भेटले नाही, दोन चारच भेटले तेवढे, ते पण खाल्लेत मस्त मजात. पण भेटले हे महत्वाचं आहे.
I don't think so.
काय भेटले हे महत्वाचं आहे नाही का?
No, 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 no.
बघा आम्ही आता फायनली डोंगरात चढून उतरून उतरून ते ना, ती काय जाळी कारंदाची जाळी करते,
Hey, you'll have it your way.
जाळी कारंदाची ना बरं न जवळच बघून
Maybe someday it'll all work Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope,
कारंदाची जाळी पण एक सुद्धा कारण नाही. पुढे नेले काय कारंदा सगळे. बघा मित्रांनो, एवढं अतिक परिश्रम घेऊन सुद्धा काहीच भेटलं नाही, दोन चारच करंद भेटले, नुसतेच काटे चोटले तुम्हाला मोकार.
a nope. Probably never, ever, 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 gonna happen.
का पडलोय मी 2 मिनिटात?
Oh no.
हा ते पण आहे, गोराच नव्हतो मी आधी. आता आयला ही जाळी बघा मित्रांनो, कशी खतरनाक जाळी, सगळी करंदाची जाळी पण एक सुद्धा करंद नाही, कारण ही रोड टचला आहे. आता हे रोड आहे आणि रोड टचला असल्यामुळे कोणी पण घेऊन जात कारण नाही का. करवंद मित्रांनो एक लय मोठी गोष्ट आहे, सहसा भेटत नाही कोणाला पण, माहिती का. आणि वरच्या साईडला करवंद आहेत पण ते लय वर आहेत, मग खाता येत नाही असं आहे. पण फायनली आम्हाला दोन चार करंद भेटलेत ह्या वर्षी तरी खायला नाही का. इम्पॉर्टंट is that भेटलं.
मित्रांनो बिना कारणाचा चाललोच घरी आता. अंदर आणली कनेक्ट झाला का आपला मोबाईल? पडता पडता वाचला जातो. चलो आता निघालो आम्ही माग मित्रांनो. काय करंद भेटलेच नाही म्हणा, असे प्लॅन चोपट झालाय, पण नेक्स्ट टाइम पण भेटलेच करंद खाले महत्वाचं, 2-3 का व्हायना पण भेटले. चला आता फायनल निघालो आम्ही, let's go. करंदाच्या जाळ्याच भेटणार इकडे जाळ्या असते करंदाच्या. आता इथं करंदा असते बरं का मित्रांनो, पण इथं रोड कसला आहे, हायवे आहे का बघ बरं लांबूनच. अरे एवढ्या जवळच्या जाळ्याला काय करंदा ते? हा तेवढं आहे. तबाकती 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 जाळी नुसत्या जाळ्यात जाळ्यात बरं का, पण करंदा नाहीत, कारण रोड टचला सगळे धरून येतात. पण आमच्या परिसरामध्ये मित्रांनो बऱ्याच जाळ्या आहेत बरं का, आणि दरवर्षी नाही का इथं नियमाने करंदा खायला लोक लांब लांबून येतात, लांब लांबून, कारण जंगलच्या ठिकाणी नाही का करवंदा त्या जाळ्या प्रत्येक ठिकाणी नसतात हा. कारण इथं पहिल्यापासून जाळ्या आहेत, त्याच्यामुळे जे ना त्याचे बी पडून पडून जे ना जास्त जाळ्या झाल्या आहेत, असा विषय आहे, माहिती आहे का. तर ठीक आहे, फॅनची रिॲक्शन घ्या आपल्या. मित्रांनो इथं चाललो होतो, आपले फॅन भेटले तर आपली मित्र कंपनी भेटली, हे बघू शकता.
नमस्कार भाऊ.
नमस्कार, कोणत्या गावचे आहे?
राक्षीचे राव.
राक्षीचे आहे का?
काय चाललंय?
बरं चाललंय तुमचंच. हे काय व्हिडिओ चालू आहे ना काय? तर भेटले ते इथं आलतो मी मित्रांनो, आणि आपले मित्र कंपनी जे राक्षसी आहेत सगळे भेटले तिथं, मस्त वाटलं सगळ्यांना. चाललो होतो रोडनी, मस्त भेटले आणि गेलतो करंद खायला, हात घेतला सोलून. पण जी आहे ना सगळे मित्र कंपनी भेटल्यानंतर सगळं आपलं मस्त वाटतं बऱ्याच दिवसानंतर, आणि छान वाटतं सगळ्यांना भेटून. तर मित्रांनो हे बघा दादांनी प्रसाद आणलाय. कोणत्या गडाचा आहे? नारायणगडचा प्रसाद खायला आणलेला आहे म्हणला आम्हाला आज. आणि बघू शकता सगळे मित्र कंपनी आपली भेटली होती तिथं, आणि ते मला म्हणले प्रसाद घ्या. आमचं नशीब चांगलं, आम्हाला आज प्रसाद भेटला, ते पण नारायणगडचा न जाता. वा, फायनली आलो बा घरी जायला. बघा मित्रांनो मी घरी आलोय फायनली. हा हा हा, आलो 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 आलो. फायनली मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि करवंद आम्ही खाल्ले, आम्हाला 2-4 करवंद भेटले, जास्त करवंद नव्हती तिथं, पण आमच्या परिसरामध्ये हा एक गावठी आणि गावरान मेवा असतो, मस्त वाटतं ना गावाकडचे एन्जॉय करायला. गावाकडचे दिवस मान खूप छान आहेत सध्या. आणि बघा वातावरण सध्या पूर्ण सध्या पाऊस वातावरण झालंय बघा.
मस्तपैकी. तर हा कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, आवडल्यावर लाईक करा, सपोर्ट करा नक्की. तेवढंच तुमच्या एका सबस्क्राईबने एका लाईकने मला मोटिवेशन भेटतंय, थोडंसं मोटिवेट होतोय मी. Thanks for watching. भेटूया मित्रांनो उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरात लवकर. Thanks for watching, bye.